नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. हे संकेत मिळत असतील तर समजून जा, देव तुमच्या घरात वास करत आहेत. नंबर एक, जेव्हा तुम्ही झोपलेलं असता आणि ब्रह्ममुहूर्तावर उठता तेव्हा तुम्ही दररोज यावेळी उठता आणि जर असे कोणतेही स्वप्न ब्रह्ममुहूर्तामध्ये दिसले तर जणू मंदिरात पूजा करत आहात. जर तुम्ही मंत्र जप करत असाल तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्ने देखील तुमच्या घरात देव असल्याचा संकेत देतात. नंबर दोन, ब्रह्ममुहूर्तामध्ये शंखाचा आवाज ऐकू आला तर मंत्रोच्चारांचा आवाज ऐकू येतो, घंटानाद ऐकू येतो किंवा कोणीतरी राम राम म्हणत असेल असा आवाज ऐकला तर ते दुसरे लक्षण आहे की देव तुमच्या घरात आहेत. नंबर तीन, जेव्हा तुम्ही अंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला वेगळाच वास येतो. त्यात एक विचित्र सुगंध आहे जे तुमच्या घरात कोणालाच वाटत नाही, फक्त तुम्हालाच वाटते. हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही. तुम्हाला फक्त एक विचित्र वास येतो. हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येतो. आता घरात जिथे जिथे देव बसतो तिथे तुम्हाला हा वास येतो आणि जितके तुम्ही तुमच्या घराच्या मंदिराभोवती फिरता तितका वास येतो. नंबर चार, मित्रांनो, हा सुगंध देवी देवतांचा आहे, ज्याद्वारे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवाचा वास आहे. आणि जेव्हा नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करते तेव्हा तुमच्या घरात दुर्गंधी येऊ लागते. परंतु जेव्हा देव वास करतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो. हा वास खूप छान, सुंदर आणि गोड आहे, जो तुम्हाला पूर्णपणे भुरळ घालतो. नंबर पाच, जेव्हा तुम्ही पूजेला जाता तेव्हा तुमच्या दारात कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणतीही व्यक्ती किंवा साधू येत असेल आणि आठवड्यातून तीन चार वेळा असे घडत असेल तर तुमच्या पूजेमध्ये व्यत्यय येतो. पूजेच्या वेळी म्हणजे देव तुमच्या घरी दार ठोठावत आहे, तो येत आहे. कारण गाय हे देखील मातेचे रूप आहे. कुत्रा देखील भैरव बाबांचे प्रतीक मानले जाते. नंबर सहा, किंवा इतर जर कोणी विनंती करणारा आला तर तोही कोणत्या ना कोणत्या रूपात देवाच्या रूपाने येत आहे, म्हणून आपण त्याला कधीही दूर करू नये. त्यापेक्षा त्यांना तृप्त केले पाहिजे. म्हणजे त्यांना जेवू द्यायला हवे, मान सन्मान द्यायला हवा. पैसे दान किंवा इतर काही देणं ही वेगळी गोष्ट आहे, पण अन्न आणि पाणी हे सर्वात मोठे दान मानले जाते.
नंबर सात. जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्ने पडत असतील आणि स्वप्नात देवाच्या मंदिरातील मूर्तीचे फोटो दिसले तर याचा अर्थ तुमच्यावर देवाचा आशीर्वाद आहे. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ते घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका येतात. सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही काहीतरी घडते जे आपल्याला कोणताही निर्णय घेण्यापासून थांबवते. कुठल्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असतो असे मानले जाते. नंबर आठ. ज्यांना भगवंताचा आशीर्वाद मिळतो, मग तो श्रीमंत असो वा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. कमी मेहनत करूनही एखाद्याला यश मिळाले तर ते ईश्वराच्या कृपेचे लक्षण आहे. देव सर्व संकटांपासून त्यांचे रक्षण करतो. त्यांच्यावर देव प्रसन्न असतो. ते लोक प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतात. त्यांच्या आयुष्यात कितीही दुःखे आली तरी तो नेहमी आनंदी राहतो. त्याला कधीही कोणत्याही गोष्टीत अडचण येत नाही आणि समस्यांना घाबरत नाही. तो प्रत्येक अडचणींवर सहज मात करतो. नंबर नऊ. घुबड दिसणे. घुबडाला हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आला आहे. घुबडाला लक्ष्मीचे निवासस्थान मानले जाते. त्यामुळे कुठेतरी घुबड दिसल्यास ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून घ्या की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. नंबर दहा. खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये बदल झाला तर देवी लक्ष्मी घरात आल्यावर त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरातील लोक ड्रग्ज आणि मांसाहारापासून दूर राहू लागतात. नंबर अकरा. शंख वाजल्याने शुभ संकेत मिळतात. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. एवढेच नाही तर शंकराची वाणीही खूप शुभ मानली जाते. त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी पूजा करताना शंख वाजविला जातो. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभ लक्षण आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंखध्वनी ऐकणे हे तुमच्या घरात लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. नंबर बारा. सलग तीन दिवस घरातून बाहेर पडताना जर तुम्हाला निळकंठ पक्षी दिसला तर समजा की देवाने तुमचे ऐकले आहे. तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. निळकंठ पक्षाचे दिसणे हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. तुमच्या घरासमोर एखादी पांढरी गाय वारंवार येऊ लागली किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येते आणि आपल्या वासराला दूध पाजते.
नंबर तेरा. त्यामुळे हे तुमच्यावर देवी देवतांच्या कृपेचा हा स्पष्ट संकेत आहे. हे सांगते की तुमची पूजा यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. देव तुमचे सर्व संकट आणि वाईट दिवस संपवणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.